स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक क्रांतिकारक, प्रतिभावान लेखक, समाजसुधारक आणि राष्ट्रवादी विचारवंत होते. त्यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दामोदरपंत सावरकर आणि आईचे नाव राधाबाई होते. बालपणापासूनच सावरकर यांना देशप्रेमाची आणि क्रांतीची प्रेरणा मिळाली होती. ते शालेय जीवनातच अतिशय हुशार, पराक्रमी आणि वक्तृत्व संपन्न होते. वयाच्या तेराव्या वर्षीच त्यांनी शपथ घेतली होती की इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारताला मुक्त करायचे. सावरकर यांनी पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. त्या काळात त्यांनी मित्रमेला ही देशभक्तांची गुप्त संस्था स्थापन केली. एकोणवीसशे सहामध्ये इंग्लंडला जाऊन त्यांनी कायद्याचे शिक्षण घेतले. लंडनमध्ये असताना त्यांनी फ्री इंडिया सोसायटी आणि इंडिया हाऊसमध्ये कार्यरत राहून अनेक तरुणांना स्वातंत्र्य संग्रामात सामील होण्यास प्रेरित केले. त्यांनी अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्ययुद्धावर The Indian War of Independence हे पुस्तक लिहिले, जे इंग्रजांनी बंदी घातले. हे पुस्तक त्यांच्या क्रांतिकारी विचारांचे स्पष्ट प्रतिबिंब होते. एकोणवीसशे दहा साली त्यांना इंग्रज सरकारने अटक केली. सावरकर यांनी जहाजातून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना पुन्हा पकडून भारतात आणण्यात आले आणि नाशिक कट प्रकरणात दोषी ठरवून अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये पाठवले गेले. अंदमानच्या त्या भीषण तुरुंगात त्यांनी असह्य यातना सहन केल्या. तिथे त्यांनी मनोबल खचू न देता लेखनकार्य सुरू ठेवले. तिथून सुटल्यावर त्यांना काही काळ रत्नागिरी येथे नजरकैदेत ठेवण्यात आले. सावरकर यांनी हिंदू समाजातील अंधश्रद्धा, अस्पृश्यता, जातीभेद याविरुद्ध स्पष्ट भूमिका घेतली. त्यांनी हिंदुत्व Who is a Hindu या ग्रंथात हिंदुत्वाची व्याख्या मांडली. सावरकर हे अतिराष्ट्रवादी होते. त्यांच्या मते भारतात राहणारा, भारताला मातृभूमी मानणारा प्रत्येकजण हिंदू आहे. त्यांनी अनेक भाषाशुद्धी, सामाजिक सुधारणा आणि देशभक्तीपर लेखन केले. एकोणवीसशे सदोतीस साली हिंदू महासभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी राजकीय नेतृत्वही केले. गांधी हत्येनंतर त्यांच्यावर आरोप झाले, पण पुराव्याअभावी ते निर्दोष ठरले. त्यांनी शेवटच्या काळात प्रायोपवेश स्वीकारला आणि सव्वीस फेब्रुवारी एकोणवीसशे सहासष्ट रोजी त्यांचे निधन झाले. त्यांचे जीवन हे क्रांती, राष्ट्रप्रेम, बौद्धिक ताकद आणि सामाजिक सुधारणांचा आदर्श आहे. आजही त्यांचे विचार अनेकांमध्ये प्रेरणा निर्माण करतात.